नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक तीन दैनंदिन व्यवहारातील एकके वापरण्याची क्षमता. उपघटक दोन वस्तूची लांबी मोजणे व मीटर सेमी रुपांतरण व त्यावर आधारित उदाहरणे. व्यवसाय. प्रश्न पहिला, तीन मीटर बरोबर किती सेमी? विद्यार्थी मित्रांनो, एक मीटर बरोबर शंभर सेमी हे आपल्याला जर माहिती असेल तर तीन मीटर बरोबर तीनशे सेमी. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तीनशे सेमी. प्रश्न नंबर दोन, चार मीटर सत्तर सेमी बरोबर किती सेमी? विद्यार्थी मित्रांनो, चार मीटर बरोबर चारशे सेमी आणि त्यामध्ये मिळवणार आपण सत्तर सेमी अधिक सत्तर सेमी म्हणजे होणार चारशे सत्तर सेमी. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चारशे सत्तर. प्रश्न नंबर तीन, पाऊण मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? विद्यार्थी मित्रांनो, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. बघा आता पाऊण मीटर बरोबर पंच्याहत्तर सेमी किंवा पंच्याहत्तर सेंटीमीटर, अर्धा मीटर बरोबर पन्नास सेमी, पाव मीटर बरोबर पंचवीस सेमी. मग मित्रांनो पाऊण मीटर म्हणजे पंच्याहत्तर सेंटीमीटर. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पंच्याहत्तर सेंटीमीटर. प्रश्न नंबर चार, मुकेशची उंची एक पॉईंट पंच्याऐंशी मीटर असून राकेशची उंची त्यापेक्षा सत्तावीस सेमीने कमी आहे, तर राकेशची उंची किती? विद्यार्थी मित्रांनो, मुकेशची उंची आहे एक पॉईंट पंच्याऐंशी मीटर म्हणजे एक मीटर आणि पंच्याऐंशी सेमी. आता राकेशची उंची त्यापेक्षा सत्तावीस सेमीने कमी आहे, म्हणजे मित्रांनो आपण झिरो पॉईंट सत्तावीस, बघा या ठिकाणी हे आहे सेमी, पंच्याऐंशी आहे सेमी, सत्तावीस पण या ठिकाणी सेमीच आहे, एक मीटर आहे. मग या ठिकाणी आपण खाली लिहिला शून्य. आपण करणार मित्रांनो वजाबाकी. मग आता बघा जे उत्तर असेल ती असेल राकेशची उंची.
कारण की राकेशची उंची ही मुकेशच्या उंचीपेक्षा सत्तावीस सेमीने कमी आहे. मग आता पाचातनं सात जाऊ शकत नाही, पाच खोडायचा, वर घ्यायचा, आठाकडनं हातचा, पाचाच्या ठिकाणी झाले पंधरा, आठाच्या ठिकाणी झाले सात, पंधरातनं सात गेले बाकी उरली आठ, सातातनं दोन गेले बाकी उरली पाच, एक, आणि या ठिकाणी एकाशी एक म्हणजे एक पॉईंट अठ्ठावन्न म्हणजे एक मीटर आणि अठ्ठावन्न सेमी किंवा एक पॉईंट अठ्ठावन्न मीटर. तर राकेशची उंची किती आहे? एक मीटर आणि अठ्ठावन्न सेमी. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर पाच, पाच किमी बरोबर किती मीटर? मित्रांनो एक किमी, की म्हणजे किलो, मी म्हणजे मीटर, एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर. मग पाच किलोमीटर, पाच किमी बरोबर पाच हजार मीटर. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पाच हजार. प्रश्न नंबर सहा, साडेतीन किमी बरोबर किती मीटर? विद्यार्थी मित्रांनो साडेतीन किमी म्हणजे तीन किलोमीटर अधिक अर्धा किलोमीटर. तीन किमी अधिक अर्धा किमी म्हणजे होणार साडेतीन किमी. मग आता तीन किलोमीटर म्हणजे तीन हजार मीटर अधिक अर्धा किलोमीटर म्हणजे पाचशे मीटर, दोघांची जर बेरीज केली तर होणार तीन हजार पाचशे मीटर. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीन हजार पाचशे. प्रश्न नंबर सात, सव्वा चार मीटर बरोबर टिंबटिंब मीटर. मित्रांनो सव्वा चार मीटर म्हणजे चार मीटर अधिक या ठिकाणी पाव मीटर. मग आता चार मीटर म्हणजे चारशे सेमी आणि पाव मीटर म्हणजे पंचवीस सेमी. मग यांची जर बेरीज केली तर किती होणार? चारशे पंचवीस सेमी. म्हणजेच या ठिकाणी आपण चार पॉईंट पंचवीस असं या ठिकाणी चार पॉईंट पंचवीस मीटर असं या ठिकाणी आपण लिहू शकतो. चार मीटर चारशे सेमी म्हणजे चार मीटर आणि पाव मीटर म्हणजे पंचवीस सेमी म्हणजे चार पॉईंट पंचवीस मीटर. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चार पॉईंट पंचवीस.
प्रश्न नंबर आठ, पाचशे पन्नास सेमी बरोबर किती मीटर? विद्यार्थी मित्रांनो, एक मीटर म्हणजे शंभर सेमी. आता पाच मीटर म्हणजे पाचशे सेमी आणि वर आहे पन्नास सेमी. पन्नास सेमी म्हणजे अर्धा मीटर. म्हणजे मित्रांनो किती होणार? पाच मीटर आणि अर्धा मीटर किती होणार? साडेपाच मीटर. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाचशे पन्नास सेमी बरोबर किती मीटर? तर साडेपाच मीटर, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर नऊ, सहा मीटर तारेपैकी काही तार वापरली तेव्हा तीन मीटर सत्तर सेमी तार शिल्लक राहिली तर किती तार वापरली? विद्यार्थी मित्रांनो, सहा मीटर बरोबर सहाशे सेमी. बघा आता सहा मीटर तारेपैकी काही तार वापरली तर किती तार शिल्लक राहिली? तीन मीटर सत्तर सेमी. आता तीन मीटर म्हणजे तीनशे सेमी, आपण वजा करणार मित्रांनो तीनशे सत्तर सेमी. बघा तीन मीटर म्हणजे तीनशे सेमी आणि सत्तर मीटर म्हणजे तीनशे सत्तर सेमी आपण वजा करणार, तर किती तार वापरली ते आपल्याला मिळेल उत्तर. मित्रांनो शून्यातून शून्य गेला शून्य. आता शून्यातून सात जाऊ शकत नाही, शून्य खोडायचा वर घ्यायचा, सहाकडनं हातचा सहाच्या ठिकाणी झाले पाच, शून्याच्या ठिकाणी झाले दहा, दहातनं सात गेले बाकी उरली तीन आणि पाचातनं तीन गेले बाकी उरली दोन, उत्तर आलं दोनशे तीस सेमी किंवा दोन मीटर आणि तीस सेमी. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन मीटर तीस सेमी. किती तार वापरली तर दोन मीटर आणि तीस सेमी. प्रश्न नंबर दहा, बागेतील चार मीटर पन्नास सेमी लांबीच्या पट्टीतील गवत संगीताने व सहा मीटर पंच्याहत्तर सेमी लांबीच्या पट्टीतील गवत राहुलने काढले तर दोघांनी मिळून किती लांबीच्या पट्टीतील गवत काढले? मित्रांनो आपण या ठिकाणी करणार बेरीज. चार मीटर आणि पन्नास सेमी, चार पॉईंट पन्नास मित्रांनो असं आपण या ठिकाणी करणार आणि अधिक सहा मीटर पंच्याहत्तर सेमी म्हणजे सहा पॉईंट पंच्याहत्तर. मित्रांनो आपण या ठिकाणी काय करणार, बेरीज करणार. हा जो पॉईंट दिला आहे आपण किंवा जे दशांश चिन्ह दिलं ते दशांश चिन्ह उत्तरामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं यायला पाहिजे. शून्य अधिक पाच पाच, पाच अधिक सात झाले बारा, पाच आणि सात बारा, हातचा आला एक, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह. चार अधिक एक पाच आणि पाच आणि सहा झाले मित्रांनो अकरा, म्हणजे अकरा पॉईंट पंचवीस म्हणजे अकरा मीटर आणि पंचवीस सेमी. म्हणजेच दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अकरा मीटर पंचवीस सेमी.
प्रश्न नंबर अकरा, दोन हजार सातशे पन्नास मीटर बरोबर किती किलोमीटर? विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सातशे पन्नास मीटर, बघा आता एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर, मग दोन हजार मीटर म्हणजे दोन किलोमीटर आणि वर आहेत सातशे पन्नास मीटर. आता सातशे पन्नास मीटर म्हणजे काय, तर एक किलोमीटरचा पाऊण भाग म्हणजे दोन किलोमीटर पूर्ण आहे आणि त्यानंतर आहे पाऊण भाग. बघा दोन किमी आणि सातशे पन्नास मीटर म्हणजे काय, तर या ठिकाणी पाऊण पाऊण किमी म्हणजे किती होणार, तर मित्रांनो तीन किलोमीटरला पाव भाग कमी म्हणजे खरं तर दोन किलोमीटर आणि पाऊण किलोमीटर यांची जर बेरीज कि केली तर किती होणार, या ठिकाणी पावणे तीन किमी, पावणे तीन किलोमीटर. म्हणजे मित्रांनो अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पावणे तीन. प्रश्न नंबर बारा, पाच पॉईंट चार मीटर वजा पाच मीटर चाळीस सेमी बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो पाच पॉईंट चार, आता पाच पॉईंट चार म्हणजे काय, तर पाच मीटर आणि चाळीस सेमी. बघा या ठिकाणी चाळीस सेमी, पाच पॉईंट चार मीटर म्हणजे पाच पॉईंट चाळीस म्हणजे पाच मीटर आणि चाळीस सेमी वजा पाच मीटर आणि चाळीस सेमी. मित्रांनो दोघांचा पण अर्थ या ठिकाणी एकच होतो. पाच पॉईंट चार जरी म्हटलं तरीसुद्धा चाळीसच येणार, कारण की एक मीटर म्हणजे शंभर सेमी. मग आता पाच पॉईंट चार म्हणजे किती होणार, चाळीस सेमी. म्हणून पाच पॉईंट चाळीस मीटर वजा पाच मीटर चाळीस सेमी. मित्रांनो यांची जर वजाबाकी केली तर या ठिकाणी काय येणार, उत्तर आपलं शून्यच येणार, शून्य मीटर. म्हणून बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शून्य मीटर. प्रश्न नंबर तेरा, प्रत्येक मुलीस सत्तर सेमी याप्रमाणे तीन मीटर पन्नास सेमी कापड जास्तीत जास्त किती मुलींना देता येईल? विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक मुलीस सत्तर सेमी याप्रमाणे तीन मीटर आणि पन्नास सेमी. आता तीन मीटर बरोबर तीनशे सेमी आणि त्यामध्ये मित्रांनो आपण मिळवलं अधिक पन्नास सेमी म्हणजे किती होणार, तर हे एकूण सेमीमध्ये आपण करणार तीनशे पन्नास सेमी. बघा तीनशे पन्नास सेमी एवढं कापड आहे आणि एका मुली सत्तर सेमी याप्रमाणे जास्तीत जास्त किती मुलींना हे कापड देता येईल, तर या ठिकाणी आपल्याला करायचं आहे भागाकार. आता सत्तर, आता साता पाचा पस्तीस म्हणजे सत्तर पाचे तीनशे पन्नास, साता पाचा पस्तीस तीनशे पन्नासमधून तीनशे पन्नास गेले, बाकी उरले शून्य. मित्रांनो भागाकार आला पाच, म्हणजे जास्तीत जास्त किती मुलींना हे कापड देता येईल? सत्तर मीटर कापड एका मुलीला, सात दोने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, याप्रमाणे जास्तीत जास्त हे कापड तीनशे पन्नास सेमी कापड किंवा तीन मीटर आणि पन्नास सेमी कापड जास्तीत जास्त पाच मुलींना देता येईल. म्हणजे तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाच. प्रश्न नंबर चौदा, सव्वा मीटर अधिक पावणे चार मीटर वजा पावणे दोन मीटर बरोबर किती? मित्रांनो सव्वा मीटर, आता सव्वा मीटर एक मीटर म्हणजे शंभर सेमी आणि सव्वा मीटर म्हणजे एकशे पंचवीस सेमी. बघा सव्वा मीटर म्हणजे एकशे पंचवीस सेमी अधिक पावणे चार, आता पावणे चार म्हणजे मित्रांनो तीनशे पंच्याहत्तर, पावणे चार मीटर म्हणजे तीनशे पंच्याहत्तर सेमी. बघा पावणे चार म्हणजे चार मीटरला पाव भाग कमी, पाव भाग म्हणजे पंचवीस, एक मीटरचा पाव भाग म्हणजे पंचवीस सेमी. यांची करायची मित्रांनो आपल्याला बेरीज, सव्वा मीटर अधिक पावणे चार मीटर. मग आता पाच अधिक पाच दहा, हातचा आला एक, एक आणि दोन तीन, तीन आणि सात दहा, हातचा आला एक, एक आणि एक दोन, दोन आणि तीन झाले पाच. मित्रांनो पाचशे सेमी. आता पाचशे सेमी म्हणजे थोडक्यात पाच मीटर, यातनं आपल्याला वजा करायचं आहे. पाचशे सेमीमधून आपण वजा करणार पावणे दोन मीटर. मित्रांनो पावणे दोन म्हणजे दोन मीटरला पावभाग कमी म्हणजे एकशे पंच्याहत्तर. बघा हे आहे पाचशे सेमी म्हणजे पाच मीटर, त्यातून आपण वजा करणार पावणे दोन मीटर म्हणजे एकशे पंच्याहत्तर सेमी. या ठिकाणी होईल वजाबाकी. आता शून्यातून पाच जाऊ शकत नाही, या ठिकाणी शून्य, या ठिकाणी दहा, या ठिकाणी पुन्हा दहा, नऊ, या ठिकाणी झाले चार. बघा दहातनं पाच गेले बाकी उरले पाच, नऊवातनं सात गेले बाकी उरली दोन, चारातनं एक गेला तीन. आता तीनशे पंचवीस सेमी, तीनशे पंचवीस सेमी म्हणजे काय तर मित्रांनो सव्वा तीन मीटर, तीन मीटर आणि या ठिकाणी पंचवीस सेमी म्हणजे सव्वा तीन मीटर. चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सव्वा तीन मीटर. प्रश्न नंबर पंधरा, शालेय क्रीडा स्पर्धेत रमेशची उडी सव्वा दोन मीटर गेली तर महेशची उडी पावणे तीन मीटर गेली तर कोणाची उडी किती मीटर जास्त गेली? मित्रांनो रमेशची उडी गेली सव्वा दोन मीटर. बघा आता या ठिकाणी रमेश, रमेशची उडी आहे सव्वा दोन मीटर म्हणजे दोनशे पंचवीस सेमी. आणि त्यानंतर महेश, महेशची उडी आहे पावणे तीन मीटर म्हणजे दोनशे पंच्याहत्तर सेमी. कोणाची उडी किती मीटर जास्त गेली तर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी करावी लागेल वजाबाकी. दोनशे पंच्याहत्तर सेमी वजा दोनशे पंचवीस सेमी. पाचातनं पाच गेले बाकी उरली शून्य, सातातनं दोन गेले बाकी उरली पाच, दोनातनं दोन गेले बाकी उरली या ठिकाणी शून्य. मित्रांनो शून्य पॉईंट पन्नास या ठिकाणी शून्य पॉईंट पन्नास जर म्हटलं तर या ठिकाणी मीटर किंवा या ठिकाणी पन्नास सेमी म्हणजे या ठिकाणी एक दोनशे पंच्याहत्तर आहे महेश आणि दोनशे पंचवीस सेमी आहे रमेश. म्हणजे मित्रांनो महेशची उडी ही पन्नास सेमीने जास्त आहे. म्हणजे पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, महेश शून्य पॉईंट पन्नास मीटर जास्त. बघा या ठिकाणी महेशची उडी शून्य पॉईंट पन्नास मीटरने जास्त आहे. पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर सोळा, पाचशे सेमी बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो पाचशे सेमी, आता शंभर सेमी म्हणजे एक मीटर, मग आता पाचशे सेमी म्हणजे पाच मीटर. बघा या ठिकाणी शंभर सेमी बरोबर एक मीटर, मग पाचशे सेमी म्हणजे पाच मीटर. बघा आता पर्याय क्रमांक अ आहे पाच मीटर बरोबर, पर्याय क्रमांक ब अर्धा मीटर चूक, पन्नास मीटर या ठिकाणी चूक आणि अर्धा किलोमीटर सुद्धा आहे मित्रांनो चूक. पाचशे सेमी म्हणजे आहे बघा या ठिकाणी मग पाचशे सेमी जर म्हटलं तर किती येणार, पाच मीटर. मित्रांनो आपलं उत्तर फक्त पर्याय क्रमांक अ हेच या ठिकाणी बरोबर आहे. सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त अयोग्य. प्रश्न नंबर सतरा, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? मित्रांनो या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. पर्याय क्रमांक अ आहे एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर. मित्रांनो एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर ही जोडी बरोबर आहे. पर्याय क्रमांक ब आहे अर्धा मीटर बरोबर पाचशे सेमी. मित्रांनो एक मीटर म्हणजे शंभर सेमी, अर्धा मीटर म्हणजे पन्नास सेमी. पर्याय क्रमांक ब आहे चूक. पर्याय क्रमांक क आहे दीड किमी बरोबर एकशे पन्नास मीटर. मित्रांनो दीड किमी, दीड किलोमीटर म्हणजे एक हजार पाचशे मीटर, म्हणजे क हा पर्याय सुद्धा आहे चूक. पर्याय क्रमांक ड आहे पाऊण मीटर बरोबर पंच्याहत्तर सेमी. मित्रांनो एक मीटर म्हणजे शंभर सेमी, पाऊण मीटर म्हणजे पंच्याहत्तर सेमी. पर्याय क्रमांक ड आहे बरोबर. अ आणि ड असे दोन पर्याय बरोबर आहेत. म्हणजे सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक मित्रांनो या ठिकाणी अ आणि ड बरोबर आहे. आपल्याला विचारले चुकीची जोडी कोणती, ब आणि क या दोन जोड्या आहेत चुकीच्या, म्हणजे सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त ब आणि क. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी चुकीची जोडी विचारली, ब आणि क ही जोडी चुकीची आहे. सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर अठरा, पुढीलपैकी कशाची लांबी मीटर या एककात मोजणे योग्य ठरेल? विद्यार्थी मित्रांनो, कशाची लांबी मीटर, मीटरमध्ये आपण कशाची लांबी मोजतो? आता दोन गावातील अंतर, मित्रांनो दोन गावातील अंतर आपण किलोमीटरमध्ये मोजतो. पुस्तकाची लांबी आपण सेंटीमीटरमध्ये मोजतो. मग कापडाची लांबी, मित्रांनो कापड हे आपण मीटरमध्ये मोजतो, म्हणजे हे आहे आपलं योग्य उत्तर. आणि दोन शहरातील अंतर, दोन गावातील अंतर हे आपण किलोमीटरमध्येच मोजतो, म्हणून हा पर्यायसुद्धा आहे चूक. मित्रांनो, मीटरमध्ये आपण काय मोजतो? कापडाची लांबी. म्हणजे अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त क योग्य. प्रश्न नंबर एकोणावीस, लांब उडीच्या स्पर्धेत पुढीलपैकी कोणी समान उडी मारली? मित्रांनो, लांब उडीची स्पर्धा झाली, त्यामध्ये सुजयने शंभर सेमीची उडी मारली, सुयशने दीड मीटरची उडी मारली, सुमितने एकशे पंचवीस सेमीची आणि सुरेशने एक मीटर. मित्रांनो, सुजय शंभर सेमी आहे आणि सुरेश आहे एक मीटर. आता शंभर सेमी म्हणजेच एक मीटर, म्हणजे सुजय आणि सुरेश यांची उडी समान आहे. आता सुयशची आहे दीड मीटर आणि सुमितची आहे एकशे पंचवीस सेमी. दीड मीटर म्हणजे एकशे पन्नास सेमी आणि ही आहे एकशे पंचवीस सेमी, म्हणजे दोघांची वेगवेगळी आहे. म्हणजे सुजय आणि सुरेश यांची उडी आहे समान, म्हणजे सुरेश व सुजय. मित्रांनो, एकोणीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सुरेश व सुजय यांची उडी समान आहे. प्रश्न नंबर वीस, खालीलपैकी एकूण किती जोड्या बरोबर आहेत? मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी बरोबर जोड्या ओळखायच्या आहेत. मग आता सव्वा मीटर, सव्वा मीटर म्हणजे एक मीटर आणि पाव मीटर म्हणजे एकशे पंचवीस सेमी. बघा, सव्वा मीटर म्हणजे एकशे पंचवीस सेमी ही जोडी आहे बरोबर. त्यानंतर पाव मीटर म्हणजे पन्नास सेमी. मित्रांनो चूक, पाव मीटर म्हणजे पंचवीस सेमी, ब ही जोडी आहे चूक. पाऊण मीटर म्हणजे सातशे पन्नास सेमी. मित्रांनो, पाऊण किमी म्हटले, पाऊण किलोमीटर म्हणजे सातशे पन्नास मीटर. मित्रांनो सातशे पन्नास सेमी नाही. एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, पाऊण किलोमीटर म्हणजे सातशे पन्नास मीटर, म्हणजे क जोडीसुद्धा आहे चूक. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ड, साडेपाच मीटर. मित्रांनो पाच मीटर म्हणजे पाचशे सेमी आणि साडेपाच म्हटल्यावर पाचशे पन्नास सेमी, साडेपाच मीटर म्हणजे पाचशे पन्नास सेमी. या ठिकाणी पाचशे पाच दिलंय, ड ही जोडीसुद्धा आहे चूक. फक्त मित्रांनो एकच जोडी बरोबर आहे, म्हणजे विसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एक. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वस्तूची लांबी मोजणे व मीटर सेमी रूपांतरण व त्यावर आधारित उदाहरणे हा जो व्यवसाय आहे तो या ठिकाणी आपण संपूर्ण बघितलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.